मी मिक्स केलेला आहे गाईज, कांदा वगैरे पाव.
तर्री टाक तर्री.
<laughs> काय ते टाकतात ते हे पण काय ह्याच्यात टाक.
हॅलो, नाश्ता आहे रे
टाक अजून
नाशिक में.
बस. सो आता मी ट्राय करतो आणि तुम्हाला सांगतो गाईज. सो आलेला आहे आता मिसळ, पेरूची लस्सी. दो फॉलोअर्स आहे. One million येतोय. Welcome back to my YouTube channel guys. कशा आहात सगळे? मस्त मजेत. सो आज आपला प्लॅन आहे अं, नाशिकला जायचा. अं, मी, निखिल, पंकज आणि अजून एक फ्रेंड आहे. सो आपण तिकडे विचार चालू आहे की पेरूची वाडी किंवा साधना मिसळ वगैरे करूयात. सो तुम्हाला आता आम्ही थांबलेलो इकडे निखिलची वाट बघत. तो येतोय गाडी घेऊन. मग तिकडून पक्याच्या इथे जायचंय. अं, पक्याच्या आपण फोर व्हीलर केली, तिकडून जायचंय आपल्याला. सो आता निखिल येतोय, त्यासाठी आपण थांबलोय चौकात. काय बोलतो? शेट आलेला आहे, आता आम्ही निघालोय. आता पक्याच्या इथं चाललोय. गाडी आपली इथं थोडे आमचे चालू आहे, जरा हालत जाम झाले ट्रिपसी बसून. सो तिकडे थांबवतो.
आता काहीच जागा नाही.
<laughs> बाबा किती रे बाबा, ठीक आहे. तो गाईज आम्ही इथं आलेलो आहे. आमच्या गाडीवर थोडी धूळ बसले.
शी शी केली तू, शी केली गाडीवर.
तर आमची पटेली काय केली, <laughs> कोणी केली? वरतून डाळ भात पाडलाय. डाळ भात आहे ना तर नक्की.
दाखव नको.
<laughs> तर आता आमची पट ए कुणाल, ए कुणाल, थोडा एक हात मार ना वरच्यावर, डायरेक्ट हातून मार. अरे थोडं पाणी मार ना. हा वरच्यावर मार.
हा,
पटेली बघा आमचे, वळखीचा फायदा याचा असतो. रोहन शेठच्या आमच्या
पाईप पुरेल का रे?
पुरेल. अरे लांब पर्यंत येतोय.
या साईडचा पण आहे ना.
पंख्याला बघायला कसं आहे, कसं आहे. हो सर त्या. चला पंकजला आता बाय करू आणि निघू आपण. सो काय आता आपल्याला सीएनजी कुठे भरायची पक्क्या? भिवंडीला ना सीएनजी कुठे भरायची?
हा हा, भिवंडीला.
ओके, सो आता भेटूया आपण तिकडे. बाय. रोहन शेठच्या washing machine. Thank you Rohan Sheth. Washing machine,
काय वॉशिंग मशीन वापरतो का मी? काय कपडे धुका तुझे यार, काय छोट्या भाई.
sorry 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 washing centre.
अरे यार,
हा आमचा शेठ आहे नगरातला.
मी नाही, हा हा शेट आहे. मी गरीब माणूस आहे.
इकडे व्हिजिट करा तुम्ही कधी पण.
अरे
आपलं नाव घ्या, डिस्काउंट भेटून जाईल काय ना काय भेटेल ना भाई.
बात का भाई, तू आपला माणूस आहे. हा हा.
याला याला कामावर ठेव.
याला याला दहा रुपये दे पंकजला.
दिहाडी पे ए त्याला दहा रुपये दे देखील, दहा रुपये. काय ना काय होतच निघताना.
आमची गाडी आता पंक्चर झालेली आहे.
चिरागची नजर लागली.
कोणाची?
चिरागची.
दोन गॉगल अजम, एक घड्याळ अजम, एक घड्याळ एपी, ते पण एपी, साधा घड्याळ नाही काय, एपी देतच नाही.
तीन गॉगल
सहा वर्ष झाले माझे, सहा वर्ष झाले माझाच घड्याळ मलाच देत नाही.
आताच भेटला आता.
प्लीज तुम्ही त्याला कमेंट करा.
रड रडत होता, घेऊन चला घेऊन चला म्हणून, त्याचीच नजर लागले.
काय बोलतो?
सीएनजी
क्रेडिट कार्ड आहे ना?
तुझ्याकडे आहे ना?
हा, क्रेडिट कार्ड याच्याकडे. याला सूट होत. हा, शूज बघा, शूज बघा, हाच आहे आपल्यात, हाच आहे. शहराला आम्ही पोहोचलोय आता. मोसम झालाय, वेदर बघा का झालं. तो आपला भाऊ आलेला आहे आपल्याला हे करायला जायचं आपल्याला.
फिक्स करायला
काय बोलतो, पेरूजवाडी जवळ आहे का लांब आहे? हा अरे
लांब आहे. आता आपण इकडे गाडी लावू.
अरे सीएनजी ला एक घंटा लय काय लाईन होते कायच्या काय.
मग भरलं का नाही भरलं?
नाही भरला आम्ही तेच तर. गाईज आता आम्ही आलेलो आहे पेरूच्या वाडीला. थोडा इथं वेदर खूप <laughs> पाऊस पडतो इकडे, पण आता काय आलो तर आलो, आता आपल्याला ट्राय तर करायचं आहे, बघूया.
आता पैसे घ्या.
अरे घेईल रे, हे बंद आहे इथे तर लिहिलंय आठ ते चार.
चालू आहे, चल.
खायचं का आधी? काय करायचं काही
हा मग खायला आलोय, चल ना इकडे चल ना. सो गाईज आता आम्ही आलेलो आहे पेरूच्या वाडीला आता नाशिकमध्ये. इकडे थोडं वेदर प्रॉब्लेम आहे, म्हणजे पाऊस वगैरे पडतोय नॉर्मल. आता आम्हाला चार थोडा उशीर झाला, आम्हाला सीएनजी भरायची होती म्हणून सीएनजी ला भरपूर वेळ गेला, पण तरी आपण लोकेशन लावलंय, ओळखीवर आपल्याला भेटलं. आता बघू, तुम्हाला दाखवतो मी. सो आलेलं आहे आता मिसळ, पेरूची लस्सी मी मिक्स केलेलं आहे गाईज, कांदा वगैरे पाव.
तर्री टाक तर्री.
<laughs> काय ते टाक तर ते पण काय ह्याच्यात टाक.
हॅलो, नाश्ता आहे रे
टाक अजून
नाशिक में.
बस. सो आता मी ट्राय करतो आणि तुम्हाला सांगतो गाईज. हा वरती डायरेक्ट आहे, थोडा तिखट खूप आहे, आपण पटेली मध्ये जास्त तर्री टाकू. आमचं खाऊन झालेलं आहे गाईज. हा भरते आता जसे देऊन टाक पंख्या.
मी आलो आज.
आलोय पण इथं आता हे झालंय बंद. खूप चुकीच्या टायमावर आलोय. तुम्हाला कोणाला दाखवायचं होतं रे?
चिराग. थांबा, गुगल करतो.
गुगल कर, गुगल कर, ऑप्शन नाही, गुगल कर. गुगल वर काय लागतं माहिती निखिल? मराठीत टाकते गुगल वर काय घ्यायचा काय.
भेटला भेटला.
भेटला चिराग जाधव भेटला. कलर बदलणारा दाखव, कलर बदलणारा.
युट्यूब वरती बघावं लागेल.
आम्ही- आमचा मित्र भेटला आम्हाला.
मी तर विचारलं बोलला पहिले खाऊन चिराग.
हा बघा आमचा मित्र. काय नाव काय?
बात बातला दंगा बदलतो हा.
दो फॉलोअर्स आहे पास. वन मिलियन येतोय. आम्ही आज इकडे आलेलो आहे मित्राला हेल्प करायला. आम्ही सगळे हेल्प करतोय. फक्त हा पक्या बघा, नुसता खायला आलाय, फक्त नुसता खायला आलाय. इथं आमची हालत बघा, बघा तुम्ही हालत बघा. काय लय घाण पडला. काय आपला विकेंड संपलेला आहे. अं, आता आपला खाऊन झालेला आहे. आता आमचं खाऊन झालंय आणि आम्ही आता बाहेर आलोय. बाहेर आलोय म्हणजे आता तिथं पक्या बिचारा पैसे भरून आलाय आता. सो आपला विकेंड आता एवढा काय चांगला नाही झाला. पेरूच्या वाडीला काय काय ब- जास्त काय फिरायला नाही भेटलं, कारण तिकडे पाऊस पडला म्हणून थोडाफार. सो आता आपण भेटूया नेक्स्ट विकेंडला. बाय.